बाळ सुखरूप घेऊन येताच टाळ्या आणि पेढे वाटून जल्लोषात करण्यात आले स्वागत. SANGLIच्या मिरज शासकीय रुग्णालयातून चोरी झालेल्या बाळाची SANGLI पोलिसांनी सुखरूप सुटका केली आणि रुग्णालयात तिच्या आईच्या कुशीत सुखरूप सोपवलं. दरम्यान पोलिसांच्या या कामगिरीचं सामाजिक संघटनांकडून जोरदार स्वागत करण्यात आलंय. रुग्णालयामध्ये बाळाला घेऊन येताच समस्त आंबेडकरी चळवळीचे नेते महेशकुमार कांबळे आणि विविध सामाजिक कार्यकर्त्यांकडून पोलीस दलाचे टाळ्या वाजवून स्वागत करण्यात आले. जयघोष करून पेढे वाटून आनंद साजरा केला गेला. तसेच SANGLI पोलिसांचे कौतुक करत आभार देखील मानण्यात आले.
थोडं मागे.
हे मागे ना भया
अतिशय दुर्दैवी घटनेला कुठेतरी अंत स्वरूप देण्याचं काम या SANGLI जिल्हा पोलीस दलाच्या आदरणीय प्रभारी पोलीस अधीक्षक ऋतू खोखर मॅडम असतील, मिरजेचे कार्यतत्पर DYSP आदरणीय प्रणील गिल्डा साहेब असतील, LCBचे PI आदरणीय सतीश शिंदे साहेब असतील, तसेच महात्मा गांधी चौकीचे इन्चार्ज संदीप शिंदे असतील किंवा आत्ता जे प्रभारी जे चार्ज होता ते गिड्डे साहेब असतील आणि SANGLI जिल्ह्यातल्या ज्या पोलीस दलाच्या ज्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी ही जी दुर्दैवी घटना होती, हे बाळ जे 3 दिवसाचं शोधलं आणि ह्या बाळाची आणि त्याच्या आईची होणारी ताटातूट थांबवली, यासाठी एक मिरजकर नागरिक म्हणून आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि
जरा मागे ना भया. हे.
मिरजकर नागरिकच्या सर्वांच्या वतीने मॅडम आपल्या सर्व.
Bureau report, SBN Marathi, Sangli.